पक्षप्रवेश-खेळ भावनांचा अशा मथळ्याखाली एका कार्यकर्त्यानं थेट भाजप पक्षश्रेष्ठी आणि नेतृत्वाचेच कान टोचले. खऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान आणि आत्मविश्वास टिकवण्यासाठी आवश्यक पावलं उचलली पाहिजेत, अशी पोस्ट या पिंपरी चिंचवडमधल्या भाजपचे माजी संघटन सरचिटणीस Amol Thorat केली आहे. याविषयी त्यांनी सोशल मीडियावर काय पोस्ट टाकली आहे ती आधी पाहूयात. #जय श्रीराम. भारतीय जनता पार्टी हा पक्ष उभा आहे विचारांनी आणि कार्यकर्त्यांच्या निष्ठेने, नुसत्या लाभाच्या राजकारणाने नाही. पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वानं ठाम भूमिका घेतली पाहिजे. खऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान आणि आत्मविश्वास टिकवण्यासाठी आवश्यक पावलं उचलली पाहिजेत, हीच आमची आर्तहाक. गूळ असला की मुंग्या येतात आणि आज भाजपातही तेच चित्र दिसतंय. सत्ता आहे म्हणून इन्कमिंग वाढतंय. कालपर्यंत भाजपाच्या आमदार, खासदार, मोदीजी, योगीजी अनेकांना शिव्या देणारे, कार्यकर्त्यांना त्रास देणारे आज स्वतःला कट्टर भाजप कार्यकर्ता म्हणून दाखवण्याच्या स्पर्धेत आहेत, फक्त उमेदवारी मिळावी म्हणून. भाजपाचं तिकीट म्हणजे जिंकण्याची हमी म्हणून मुंग्या जशा वारुळातून बाहेर पडून गुळाकडे धावतात तसं काही जण पक्षात धावत येत आहेत. त्यांचं स्वागत आहे, पण उद्या त्यांना उमेदवारी नाही मिळाली तर हेच लोक पक्षासाठी काम करतील का? तेव्हा कळेल कोण खरा भाजपमय. दुर्दैवानं आज भाजप कार्यालयात एखादा जुना कार्यकर्ता म्हणतो मी जुना कार्यकर्ता आहे, तर त्यालाच सांगितलं जातं तू मागे बस. कित्येकांना काही किंमतच उरलेली नाही. पण सत्य हेच आहे की पक्ष उभारणारे, कठीण काळात सोबत राहणारे, सत्ता असो वा नसो, पक्ष प्रथम मी द्वितीय या तत्वावर चालणारे कार्यकर्तेच खरे आहेत आणि असे कार्यकर्ते आज फारच कमी उरलेत. पक्षाच्या वरिष्ठांनी हे ओळखून योग्य निर्णय घ्यावेत, कारण सत्ता बदलते पण निष्ठा बदलू नये. काल, आज आणि उद्या. जय भाजपा, तय भाजपा. #Devendra Fadnavis, #Ravindra Chavan, #BJP Maharashtra. आणि पक्षप्रवेश-खेळ भावनांचा असा मजकूर असलेला एक फोटोसुद्धा या कॅप्शन खाली खरं तर त्यांनी या पोस्टमध्ये टाकलाय, ज्यात भगवं कमळ पूर्ण काळं झालेलं दिसतंय आणि त्यातली फक्त एक पाकळी आहे जी भगवी दाखवण्यात आली आहे. म्हणजे सध्या पक्षातल्या कार्यकर्त्यांची कशी परिस्थिती आहे ते दाखवण्याचा हा प्रयत्न या फोटोतून करण्यात आलाय. शिवाय #कट्टर कार्यकर्ता हे ज्यावेळी कमळाखाली लिहिलंय त्यातही वापरलेले रंग अत्यंत महत्त्वाचे सूचक आहेत. पहिली दोन अक्षरं ही पोपट्या रंगात, पोपटी रंग म्हणजे हिरव्या रंगात आणि उर्वरित अक्षरं ही भगव्या रंगात लिहिली आहेत. त्यामुळे यावरून तरी भाजपचे राज्यातील पक्षश्रेष्ठी काय पावलं उचलतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.